आज मी तुम्हाला अगदी प्रमाणबद्ध असा खिचडी भात दाखवणार आहे. लहान मुलांचा फेवरेट, त्याचबरोबर कोणी जर आजारी असेल तरी आपण असा खिचडी भात करू शकतो आणि त्यासोबत तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकता. मला हाफ एग फ्राय आवडतं म्हणून मी ते घेतलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. त्याची रेसिपी मी दाखवणार नाही आहे. परत शेंगदाण्याच्या चटणीचीही रेसिपी या व्हिडिओत दाखवणार नाही आहे. शेंगदाण्याची चटणीची रेसिपी दुसरी केलेली आहे, ती उद्या येईल आपल्या चॅनलवरती, त्यामुळे उद्याचासुद्धा व्हिडिओ पहा. आज मी फक्त तुम्हाला खिचडी भात दाखवणार आहे, जो की तुम्ही patient Sathi करा किंवा लहान मुलांसाठी. तर आता त्यासाठी मी प्रमाण सांगते, प्रमाणबद्ध रेसिपी आहे म्हणून मग प्रमाणामध्ये सगळं सांगणार आहे. तर ही जी वाटी दिसतीये तुम्हाला, त्या वाटीने मी दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स आहे, तर दोन्ही डाळी मी घेतलेल्या आहेत. एक वाटी आहे डाळ. आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदूळ दीड वाटी आणि डाळ दीड वाटी असं सुद्धा घेऊ शकता. मी दोन वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर या वाटीने मी ते मोजून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा आपण मोजून घालणार आहे. बरं, मी तांदूळ कोणता वापरला आहे तर मोगरा बासमती तुकडा वापरलेला आहे मी. जर तुमच्याकडे इंद्रायणी असेल तर मग पाण्याचं प्रमाण नंतर थोडं कमी लागेल, किंवा कोलम असेल तर थोडंसं पाणी जास्त लागू शकतं. मी मोगरा बासमती वापरला आहे, तर मी त्यानुसार तुम्हाला पाण्याचं मेजरमेंट सांगते आहे. आता इथे आपल्याला डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ. मी तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण तसंच ठेवून देऊया आणि फोडणीची तयारी करायला घेऊया. फोडणीसाठी इथे मी एक चमचा तूप आणि एक चमचा तेल असं घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर पूर्ण फोडणी तुपात केली तरी चालेल किंवा तेलात केली तरी चालेल, पण तूप थोडं हेल्दी असतं मुलांसाठी, म्हणून मग मी तुपात घालते आहे फोडणी. समप्रमाणामध्ये तेल आणि तूप घेतले. त्यानंतर न मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर ना आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलून आलं की त्यामध्ये एक मिरची घातली आहे मी मधनं कट करून आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. मिरची मधनं कट केल्यामुळे लहान मुलांना निवडता येते, त्यामुळे मग मी तशी घातलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या ते नेहमीप्रमाणेच. त्यानंतर ना भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे, कारण की खिचडी भात असो, वरण भात असो, काही अशा गोष्टी असतात ज्यामध्ये कढीपत्ता हा लागतोच आणि भरपूर असेल तर त्याची टेस्ट छान येते. कढीपत्ता थोडा असा फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि व्यवस्थित सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा असा मऊ होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि कॅमेराने नीट आतलं दिसतंय की नाही म्हणून मग मी कुकर प्रत्येक वेळेस तुम्हाला वाकडा करून दाखवते, नाहीतर तुम्ही म्हणाल असं काय हलवताय तुम्ही म्हणून. तर तुम्हाला ते व्यवस्थित दिसावं म्हणून कुकर थोडासा क्रॉस करते. त्यानंतर आता मी कोथिंबीर घातलेली आहे. नंतरसुद्धा आपण कोथिंबीर घालणार आहोत, आता फक्त फोडणीमध्ये थोडी घालायची म्हणून तेलात घातली आहे. त्यानंतर हिंग घातले, हळद घातलेली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत प्लीज तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा.
खूप प्रमाणबद्ध आणि व्यवस्थित अशी रेसिपी दाखवते मी आज तुम्हाला, तर प्लीज एक लाईक नक्की करा. त्यानंतर ना आता आपण जे धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ होती ती घालून घ्यायची आहे आणि जसं माझ्याकडने सांडलं आहे तसं करायचं नाही आहे, व्यवस्थित घाला. मी एका हाताने ट्राय करत होते टाकायला, त्यामुळे थोडंसं सांडलं गेलं आहे, पण व्यवस्थित असे तांदूळ आणि डाळ जी धुतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. डाळ धुतल्यानंतर ना तांदळात आणि डाळीत पाणी ठेवायचं नाही आहे कंटिन्यू, नाहीतर मग काय होतं ना, तांदूळ भिजला जातो आणि मग आपण नंतर जे पाणी घालतो त्याचं प्रमाण चुकतं. जर तुम्ही पाण्यामध्ये तांदूळ आणि डाळ ठेवत असाल तर मग नंतर न शिजण्यासाठी ते कमी लागतं. ही गोष्ट लक्षात घेऊनच आपल्याला करायचं आहे. तर मी ठेवलेलं नव्हतं पाणी त्यामध्ये धुतल्यानंतरनं. आता हे सगळं व्यवस्थित एक मिनटं तरी परतवून द्यायचं, त्यानंतरनं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि पुन्हा एक अर्धा मिनटं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कोणताही भात करत असू द्या तुम्ही, साधा मसाले भात जरी करत असाल, ज्यावेळेस आपण धुतलेले तांदूळ टाकतो त्यावेळेस ते मसाल्यांसोबत एकजीव करून एक मिनिटभर तरी परतून द्यायचे, त्यामुळे भाताची टेस्ट खूप छान येते. तर ही प्रोसेस नक्की करा आणि भात थोडा मोकळा व्हायला मदत होते. तर आता हे व्यवस्थित छान मी अर्धा मिनटं पुन्हा परतवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि टेम्पटिंग दिसतंय. तर आता हे व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला ह्यात पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी कसं आणि किती ॲड करायचं, पाणी पहिली गोष्ट कोणत्याही पदार्थामध्ये ॲड करताना आपल्याला गरम करूनच घ्यायचं ते पाणी. आणि मी इथे आता तीन वाटी पाणी ॲड करणार आहे, सॉरी तीन वाटी आपलं हे होतं सगळं मटेरियल जे आहे ते, तांदूळ दोन वाटी आणि डाळ एक वाटी, तर त्यामुळे आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे म्हणजे सहा वाटी. तर तीन वाटी मटेरियल असल्यामुळे आपण सहा वाटी पाणी ॲड करतो आहे. तुम्ही वाटीने घेताय किंवा ग्लासाने घेताय, ज्या कोणत्याही मेजरमेंटने तुम्ही घेताय त्या ह्याने बरोबर मोजूनच घालायचं आहे. आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे. आता कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी आणि तुम्ही पाहू शकता आपला भात अगदी व्यवस्थित झालेला आहे. लक्षात घ्या, शिट्टी पूर्ण झाल्याशिवाय कुकर खोलायचा नाही आणि चार वेळा शिट्टी वर करून पाहायचं नाही थंड झाला आहे की नाही म्हणून. त्यानंतर ना आता कोथिंबीर वरतून घातली आहे मी आणि भात खूप मोकळा आणि छान झालेला होता, अगदी परफेक्ट आपल्याला हवा आहे तसा, खूप व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये दिसत असेल, I think मी तो दाबून दाखवायला विसरले, पण दिसतोय अगदी परफेक्ट असा शिजला होता आणि खूप मस्त झालेला. मला ह्यासोबत हाफ एग फ्राय आणि शेंगदाण्याची चटणी असेल तर खूप आवडते. त्याचबरोबर जर उडदाचा पापड किंवा लोणचं असेल तरी छान लागतात. तर अशी खिचडी नक्की तुम्ही करून बघा. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त लाख मोलाचं असतं. आणि मी शेंगदाण्याच्या चटणीची जी रेसिपी आहे ती उद्या अपलोड करणार आहे. ही रेसिपी पाहायला विसरू नका, खूप छान आणि अप्रतिम होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप सारे मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.